जाईन आमचे माणसं काय अडवले तर तिकडे अडवल्या माणसं बुट्टी इकडे इकडे आमच्यासोबत चर्चा करतात तिकडे माणसं अडवत आहे नाला ही नालाय की आम्ही खपून घेणार नाही काय तिकडे दोन पोलीस वरते गेले हे दोन पोलीस ऐकते का एवढे जण टाकला खाली तर मग काय बोंबला मग आमची चूक आणि तुम्ही दोघ जण तिथे घेऊन फटक नाही घेणार तुम्ही सांगा कधी येते लवकर अर्धा एक तसत बोलावा आता बावनकुळे इथे नाही आहे आशिष जयस्वाल इथं आहे ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू पुन्हा आपण त्याच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू तुम्हाला चर्चा केल्याशिवाय तुमच्या सोबत चर्चा केल्याशिवाय काही होणार नाही आता ज्यांनी ज्यांनी मत मांडलं नेते मंडळीने त्यांचं बरोबरच आहे पण आम्हाला आम्हाला तुमच्या मध्ये आम्ही ऐकतो की नाही ऐकत आहो आएक। ना तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही एवढे लोक जर आपण असलो पहा किती मोठा मोर्चा दिसतं का नाही दिसत ऐका हे लहान मेंदू असं तर वापर हे स ख़ाली बस ड्राइवर